जादूटोण्याचा आरोप करून त्रास देणे किंवा मारहाण करणे हा कायद्याने गुन्हा आहे. जादूटोण्याचा संशय घेत मारहाण करीत तोंडाला काळे फासत गावातून धिंड काढण्यात आली. अशी अमानव मानवीय घटना एका सत्याहत्तर वर्षीय वयोवृद्ध आदिवासी महिलेसोबत घडली. ही घटना अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यातील रेट्याखेडा या गावात घडली. काळमी शेलूकर असे पीडित महिलेचे नाव आहे. ही घटना काय आहे हे आपण व्हिडिओमध्ये पाहूया. पहाटेच्या वेळी शौचास बाहेर पडलेल्या वयोवृद्ध महि महिलेला पकडून शेजाऱ्यांनी मारहाण केली. दोरखंडाने बांधून ठेवण्यात आलं. तप्त गरम केलेल्या सळईचे हाताला पायाला चटके देण्यात आले. विस्तवात मिरचीची टाकून मिर त्या धूर वयोवृद्ध महिलेला देण्यात आला. एवढ्यावरच न थांबता मानवीय मूत्र देखील पाजण्यात आले पाजण्यात आले असे तक्रारीत म्हटले आहे. तोंडाला काळे फासून गावात मिरवणूक काढण्यात आली. घटना तीस डिसेंबर रोजी घडली, पण अठरा जानेवारी रोजी उजेडात आली. पीडित महिलेचा मुलगा राजकुमार नंदराम शेलूकर यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे अत्याचार करणाऱ्याविरुद्ध तक्रार करत न्याय मागितला आहे. जादूटोणाविरोधी कायदा असतानासुद्धा अशा अमानवीय घटना घडणे ही खरंच माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे.